नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण पाच जून दोन हजार चोवीस या तारखेला कापूस लागवड केलेली होती. शेतकरी मित्रांनो, आता आपण जे पद्धत सांगतो आपली, त्या पद्धतीमध्ये आपला आता शेतकरी जे माझ्या शेताजवळचे जे शेतकरी आहे त्यांचा कापूस आता सध्या त्यांचे पानं खूप गळलेले आणि रोग खूप आहे त्यांच्या शेतामध्ये. आता म्हणजे ते लय फुटायला लागले. तरी पण आता आपलं कापूस एकदम असा हिरवा आहे आणि खालती बोंड पण फुटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या पद्धतीने शेती केली किंवा आपले नियोजन जर केले आपल्या पद्धतीने खतं आणि फवारणी, तर आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्न सहज घेऊ शकता, त्याच्यापेक्षा अधिकसुद्धा घेऊ शकता. आता एका झाडाला जर म्हटले तर आपण बोंड किती फुटलेले आहेत ते बघू. आता हे जे पाणी पडलेला होता खाली म्हणून हे थोडे बोंड असे हे झालेले आहेत. आता आपण खालूनपासून बोंड मोजू किती बोंड फुटलेले आहे एका झाडाला. तर हे एक आहे, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस. तर शेतकरी मित्रांनो, एका झाडाला पस्तीस असे बोंड फुटलेले आहेत आणि बोंड पण बघू शकता तुम्ही, एकदम असे चांगले बोंड झालेले, एकदम सरकी, एकदम जाड आहे त्याच्यामध्ये आणि पाच फकडे चार फकडे असे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अधिक उत्पन्न घ्यायचं जर असेल कपाशीमध्ये तर आपल्याला थोडं चेंज करावं लागेल पारंपरिक पद्धतीपेक्षा, कारण आपण हे गडफांदी आणि शेंडा खुडायला सांगतो त्याचा हाच रिझल्ट आहे की आपण ते जर कट केले तर आपला कापूस पण लवकर फुटतो. समजा म्हणजे दोनच टप्प्यामध्ये आपला कापूस चांगला फुटतो आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आता थोडासाच उरतो शेंड्या शेंड्यावरचा. आणि ह्या इकडे समजा हे पहिला हिस्सा झालेला आहे इकडे, आता इकडे एकरी सहा क्विंटलपर्यंत उत्पन्न आलेलं आहे. तरी आता सात, आता समजा आठ नऊ क्विंटलपर्यंत, त्याच्यापेक्षा अधिक अधिकसुद्धा, कारण आता भाऊ म्हणजे भरपूर कैऱ्या आहेत कपाशीला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उत्पन्न वाढवायचं असेल कपाशी या पिकामध्ये तर तुम्ही आमच्या पद्धतीने कपाशी लागवड केल्यानंतर आपण त्याच्यावर खतं आणि फवारणी आणि हे जे आपण गडफांदी आणि शेंडा खुडायचं सांगतो ते जर केलं तर हमखास आपलं उत्पन्न वाढणार आहे, याच्यात काही शंका नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.